नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण रव्यापासून केक बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्य जे घरी अवेलेबल आहेत त्या साहित्यात. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्या घरी जे अवेलेबल आहे तो रवा घ्या, जाडा किंवा बारीक. आणि तो रवा एक वाटी घेतलेला आहे. मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे, दही जास्त आंबट नको. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. आपल्याला पूर्ण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि मी ते थोडासा कलर येण्यासाठी चॉकलेट सिरप टाकते आहे. तुम्ही याला स्किप केलं तरी चालेल. आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी एकदा फिरवून घेतलं आहे, तर एवढं झालेलं आहे. याला दुधाची गरज आहे, म्हणजे पाणी टाकण्याऐवजी तुम्ही दुधाच्याऐवजी पाणी पण टाकू शकता, पण मी ते दूध टाकते आहे. आपल्याला थोडं थोडं दूध टाकून छान मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर इथे मला एक वाटी दूध लागलेलं आहे. तर एक वाटी दूध टाकून मी छान असं मिक्सरला याची स्लरी करून घेतलेली आहे, बॅटर करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पाहू शकता आपल्याला इतकं पातळ लागेल. आता याला 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवूया, कारण रवा आहे फुलतो, तिकडे रवा मस्त फुलतोय तोपर्यंत आपण इथे कढईत आपण बनवतोय, म्हणून मग मी ते कढई अगोदर प्रीहीट करण्यासाठी गॅसवर ठेवणार आहे. तर मध्ये स्टँड ठेवलेला आहे कढईमध्ये, कढईवर झाकून आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. कढई मस्त प्रीहीट होतीये तोपर्यंत आपण इथे बटर पेपर लावून तयार करून घेऊयात. मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्हाला जे भांड्यामध्ये करायचं आहे केक ते भांड्याला अशा प्रकारे खाली बटर पेपर लावून वरून तेल मी ग्रीस केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला डब्बा अशा प्रकारे रेडी करून ठेवायचा आहे. आता हा डब्बा पण रेडी झालेला आहे आणि मस्त पीठ पण आपलं जे आहे आपण भिजत ठेवलं होतं ते पण मस्त भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अजून दूध घालायचं आहे आणि मिक्सरला थोडंसं लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ह्याच्यामध्येच थोडंसं चमच्याने फिरून पण घेऊ शकता. आता मी छान मिक्सरला लावून घेतलं होतं आणि असं बॅटर आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा मी अर्धा चमचा टाकतीये आणि बेकिंग पावडर मी 1 चमचा टाकतीये. छोटा चम्मच आहे, छोट्या चमच्यानं आपल्याला माप घ्यायचं आहे. आता पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तुम्ही मिक्सरला लावून पण मिक्स करून घेऊ शकता, पण मी चमच्याने अशा प्रकारे हलवूनच मिक्स करून घेणार आहे.
आता छान मिक्स झालेलं आहे. आपलं बॅटर आता रेडी झालेलं आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही एक इनोची पुडी पण वापरू शकता. आता आपल्याला डब्यामध्ये पूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आहे. मी पूर्ण बॅटर या डब्यात टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे टॅप करून छान बॅटर हे सेट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढईमध्ये हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. कढई गरम आहे, मस्त प्रीहीट झालेली आहे. त्या स्टँडवर मी अशा प्रकारे डब्बा ठेवते आणि आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. 25 ते 30 मिनिटासाठी आपल्याला छान असं होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत तिकडे मस्त आपला केक बेक होतोय, तोपर्यंत आपण इथे चाचणी करून घेऊयात. मी साखर घेतलेली आहे एक वाटी आणि त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याला ठेवायचं आहे गॅसवर आणि मस्त याचा पाक करून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. जास्त याला आपल्याला तापून जास्त कडक असा पाक बनवायचा नाही. साखर विरघळेपर्यंतच फक्त आपल्याला याला तापवायचं आहे किंवा एक तार दोन तार असं काहीही बनवायचं नाही आपल्याला. फक्त साखर विरघळू द्यायची आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर साखर विरघळली आहे, तुम्ही पाहू शकताय. मी थोडंसं अजून साखर विरघळल्यानंतर 1 मिनिट ठेवला होता आणि मग मी आता बंद करून ठेवणार आहे. आणि आता आपल्याला हे पाक जे आहे ते थंड होऊ द्यायचं आहे. तर मस्त कलर पण आलेला आहे आणि आता पाक हा आपला रेडी आहे. आता गॅस बंद करते मी. तर गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे पाक. आणि आपला केक पण मस्त बेक झालेला आहे, मस्त फुगलेला वगैरे आहे आणि जाळी पडलेली आहे. मी मध्ये चाकू घालून पाहिला आपला झालाय का केक, तर चाकू मस्त बाहेर आलेला आहे. तर केक छान बेक झालेला आहे. आता बाहेर काढून आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं साईडला ठेवल्यानंतर मस्त थंड केक होतो. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या कडा अगोदर सुट्या करून घ्यायच्यात अशा प्रकारे चाकू घालून किंवा चम्मचने पण तुम्ही खालच्या साईडने करून घेऊ शकता अशा प्रकारे. आणि एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे काढून घेणार आहे. तर पाहू शकता मग कुठेही करपला वगैरे नाही, मस्त केक झालेला आहे. आता जो खालून बटर पेपर लावला होता मी तो काढून घेते.
बटर पेपर मी छान काढून घेतलेला आहे आणि केक पाहू शकता तुम्ही किती स्पॉन्जी झालेला आहे, मस्त फुगला आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. कट नाही केलं तरीही चालेल. तुम्हाला जर नंतर वगैरे कट करायचं असेल, कुणाचा बर्थडे असेल तेव्हाही कट केला तरी चालेल. याच्यावरूनच तुम्ही अशा प्रकारे पाक सोडू शकता. तर मी इथे कट करून घेणार आहे अगोदर. तर अशा प्रकारे मी कट केलेला आहे. तर ह्या साईडने पण मी छान असे कट करून घेते. एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि मस्त जाळी पडलेली आहे केकला. माझी मुलं पाहिल्या पाहिल्याच म्हणतात, मम्मा मला दे ना केक केलीस तू. तर खूप छान झाला होता, माझ्या मुलांना पण खूप आवडला. आता मस्त मी कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता आपल्याला आपला पाकही जास्त थंड नाही आणि जास्तही गरम नाही, आपल्याला त्याच्यावर पाक सोडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हा इतका स्पॉन्जी आहे म्हणून आपला जो पाक आहे तो टाकला टाकल्यास पिऊन घेतो, जास्त वर असं राहू देत नाही. एकदम गुलाबजामुन जसं दिसतो पाकामध्ये तसा हा केक मस्त पाकामध्ये दिसतो. सगळा पाक आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. गुलाबजामुन rava cake इतका मस्त लागतो चवीला, नक्की एकदा करून बघा. तर आपल्याला सगळा हा पाक टाकायचा आहे याच्यावर. मी सगळा पाक टाकून घेतलेला आहे. आता माझ्याकडे चॉकलेट सिरप आहे, मुलांना थोडंसं डेकोरेट पाहिजे म्हणून मी अशा प्रकारे डिझाईन बनवते. तुम्ही नाही बनवली तरी चालेल. मी छान अशी डिझाईन बनवलेली आहे. मुलांना थोडं चॉकलेट म्हटलं ना खायला थोडं अट्रॅक्टिव्ह वाटतं. तर आपला केक रेडी झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे चवीला पण. पाहू शकताय तुम्ही किती जाळी सुटलेली आहे आणि किती स्पॉन्जी झालेला आहे. तर माझे मुलं <laughs> रेडीच आहेत खाण्यासाठी, तर मी त्यांना हा केक देते आणि कसा झाला आहे त्यांच्याकडूनच तुम्ही ऐका. तर मस्त झालेला आहे, दिसायला खूप छान दिसतोय. तुम्ही घरी कुणाचा बर्थडे असेल, झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही हा केक बनवू शकता. आणि लहान मुलं म्हटल्यानंतर थोड्या थोड्या दिवसानंतर त्यांना केक खायचाच असतो, तेव्हा तुम्ही घरगुती छान असा केक बनवू शकता. तर मी आता माझ्या मुलांना देणार आहे.
तर खूप मस्त झाला. त्यांनी बघितल्या बघितल्याच मम्मा खूप छान झालाय म्हणत होते. आपण जे डिश केली ते मुलांना आवडल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं. आणि सुधांशू लगेच शाळेतून आला होता आणि त्याने पण कपडे काढण्याच्या अगोदरच खाल्ला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा.
पुढे सरकू नको, सरक बाजूला.
Bye bye.